राम राम शेतकरी बांधवांनो, आपण आलो आहोत आपण सनरूफ एंटरप्राइजेस हा शॉपला भेट द्यायला. तर सोलरबद्दल आपण इथं पार्ट वगैरे सर्व काही मिळतात इथं मोटरचे. तर आपण इथं पूर्ण माहिती घेऊ.
राम राम शेतकरी बांधवांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर आपण आज सोलारबद्दल सर्व हेडबद्दल तुमचं एसीडीसी कंट्रोलर पूर्ण पार्ट वगैरे आपण पूर्ण या शॉपला पूर्ण पार्ट वगैरे मिळतील इथं. तर आपण पूर्ण एक एक पार्टचा आपण इथं रिव्ह्यू घेऊ, यांच्याकडनं माहिती घेऊ.
नमस्कार. सगळ्यात प्रथमतः हे होम सिस्टमचं इन्व्हर्टर आहे. हे म्हणजे 3 किलोवॅट, 5 किलोवॅट, 3 HP, 5 HPचा आपलं जर सिस्टम असलं घरी तर त्याच्यावर आपण डायरेक्ट दिवसा दिवसा घरचा लोड चालू शकतो. डायरेक्ट आपल्या घरातलं फॅन, TV, cooler जे पण वस्तू असेल ती दिवसा चालेल. त्यानंतर इन्व्हर्टर बॅटरी जर असेल तर ती चार्ज होऊन संध्याकाळी इन्व्हर्टर बॅटरीचा बॅकअप आपण घेऊ शकतो. यामुळे काय आहे, महावितरणच्या लाईटच्या कनेक्शनची काही गरज नाही. त्यानंतर दुसरं आहे आपल्याकडे कंट्रोलर, सनराईजचं कंट्रोलर आहे आपल्याकडे. हा 3 HPचा कंट्रोलर आहे. हा एसीडीसी आहे. एसीडीसी म्हणजेच काय की याला आपण सोलारचं पण कनेक्शन देऊ शकतो. त्यानंतर सिंगल फेस आपल्या शेतात लाईट असली त्याचं पण देऊ शकतो. दिवसा सोलारवर आणि रात्री लाईटवर, दोन्ही याच्यावर आपली मोटर चालू शकते. त्यानंतर आपल्याकडे एक सनराईजचं एक कंट्रोलर आहे. या कंट्रोलर मध्ये आपण सोलारची पण लाईट, सोलारची मोटर पण चालू शकतो किंवा लाईटची पण मोटर आपण सोलारवर या कंट्रोलरवर चालू शकतो.
म्हणजे एसी कंट्रोलर आहे, याच्यावर तुम्हाला लाईटवर बी मोटर चालेल आणि सोलरवर बी चालता होईल याच्यात.
आणि लाईटची पण मोटर याच्यावर चालते.
हा, दोन्ही तुमची जुनी मोटर जी असेल ती मोटर पण याच्यावर चालणार.
लाईटची पण चालते. चालणार.
तर पुढचा कंट्रोल हे आहे पुन्हा
त्यानंतर हा एक आपल्याकडे विचीचा कंट्रोलर, विचीचा, त्यामध्ये हा 3 HP मध्ये,
किती HP मध्ये? 3 HP मध्ये आहे.
यामध्ये तुम्हाला इथं सोलारचं कनेक्शन, त्यानंतर लाईटचं कनेक्शन, हे दोन्ही पण देता येतं.
दोन्ही बी चालवते, लाईट बिन सोलरवर बी
लाईट दिवसा सोलारवर, रात्री लाईटवर.
लाईटवर, फक्त चेंजवर चेंज करायचं काम पडेल याच्यात.
याची यस, चेंज वर चेंज करायचं काम.
तर शेतकरी बांधवांनो, हे तुम्हाला रात्री बी लाईटवर बी चालवता येईल आणि दिवसा याच्यावर बी चालवता येईल, जेणेकरून आपल्या रात्री लाईन असते, 2 फेस असते किंवा 3 फेस असते, तर 3 फेसवर बी तुमची ती मोटर लाईटवर चालते. तर पुढचा कंट्रोलर पुन्हा बघू आपण.
त्यानंतर सर याच्यामध्ये आपल्याकडे 3 HP, 5 HP, 7.5 HP आहे.
म्हणजे तिन्ही याच्यामध्ये आहे, 3 HP मध्ये आहे, 5 HP मध्ये आहे, 7.5 HP मध्ये बी आहे.
त्यानंतर आपल्याकडे मोटर
यांच्याकडे ही एक मोटर आहे, बघू आपण.
डीसी मोटर आहे.
डीसी मोटर आहे,
हा, त्यानंतर सोलारवर चालणारी एसी मोटर तयार केलेली.
सोलरवर बी चालेल, लाईटवर बी चालेल तीच.
हा, सोलारवर चालणारी पण एसी मोटर ती बघ, एकदा आतमध्ये दाखवा.
आतमध्ये CRI दाखवा आपण.
हे पूर्ण रिव्ह्यू करा एवढं, मग आतलं बघू आपण.
हो.
तर हे दोन सांगितले ना,
हे कंट्रोलर सर्व सेमच आहे.
सारखेच आहेत. किती HP मध्ये?
हा, हा 5 HP मध्ये.
5 HP मध्ये.
हा,
तर याच्यावर लाईटवर बी चालते, सोलरवर बी चालते.
सोलरवर पण चालते.
हे एकच तोच कंट्रोलर आहे का?
तरी हा पण आतून दाखवतो.
खोला त्याला. तर हे अशा प्रकारे कंट्रोलर आहे शेतकरी बांधवांनो. याच्यामध्ये दोन्ही बी आहे.
5 HP साठी 3 फेस लाईट लागते सर.
3 फेस.
हा, आणि 3 HP ला सिंगल फेस, 5 HP 7.5 HP ला 3 फेस.
हे 3 फेसवर आहे. हा, जितकं समजा जसं मोटर असेल तसं ते लाईटवर चालते.
हा, लाईट चालते चालते.
3 फेस सिंगल फेसवर चालते. तर हे सिंगल फेस कंट्रोल आहे ना.
येस
ठीक आहे, तर आपण दुसरे पार्ट बघू आपण. CRI कंपनीचे पंप मिळतील. तर हे कितीचा पंप आहे सर?
सर, हा पंप 3 HP, 5 HP, 7.5 HP.
तर सर्व प्रकारचे 3 HP मध्ये आहे, 7.5 HP मध्ये पण पंप अवेलेबल आहे यांच्याकडे.
हो.
तर अलग अलग.
आणि त्यानंतर आपल्याकडे AC motor आहे सर. सोलारवर चालणारी AC motor, म्हणजे लाईटची मोटर आहे पण सोलारवर चालते.
तर त्याला काही कंट्रोल अलग घ्यावं लागेल का?
नाही, तुमच्या ज्याच कंट्रोलरवर AC motor सोलारवर चालणार.
पहिल्याच कंट्रोलवर.
हो.
तर लाईटवर बी चालेल समजा ती,
हा, लाईटवर चालेल, सोलारवर चालणार चालणार, बेनिफिट आहे.
आणि सोलरवर बी चालेल. तर दोन्ही त्याच्यात बेनिफिट आहे समजा. तर अलग
त्यानंतर 3 HP pump आहेत, कंट्रोलर आहेत. त्यानंतर या मोटर, या डीसी मोटर,
हे अलग अलग कंट्रोलर यांच्याकडे सर्व सर्व जे सोलर लागणारे इक्विपमेंट आहेत सगळे अवेलेबल आहे यांच्याकडे.
त्यानंतर या डीसी मोटर 3 HP, 5 HP. त्यानंतर सर आपल्याकडे रिपेअरिंग पण कंट्रोलर,
कंट्रोलरची रिपेअरिंग पण होती सरांकडे. तर आपला काही प्रॉब्लेम आला असेल तर कुठून बी तुमचा पंप सॉल्व्ह करण्यासाठी ते आपल्याला येऊन जातील आपल्या याच्यावर.
हा,
तिथे आपल्या कंट्रोलमध्ये काही प्रॉब्लेम आला असेल तर
कंट्रोलर, PCB आपलं सगळं, कोणती पण कंपनी असू, जैन, टाटा, वसवाल, CRI, शक्ती, ऑल कंपन्या, कोणत्या पण कंपनीचं काम होतं, मोटरचं, पंपचं सर्व काम होतं आपल्याकडे.
शेतकरी बांधवांची कोणाची पंप वगैरेचा काही प्रॉब्लेम असेल किंवा बंद पडलेला असेल ते पण त्यांचं चालू करून देतात ते.
हो सर.
तर अलग अलग पार्ट पण आहेत त्यांच्याकडे नवीन. सांगा एकदा हे काय काय पार्ट आहेत. तर इकडे यांचे पार्ट आहेत आपल्याला जे लागेल ते.
सर या PCB आहेत,
हे कंट्रोल मध्ये लागलेले PC आहेत. समजा तुमचं काही जळालं वगैरे काही झालं तर यांच्याकडे अवेलेबल आहेत.
पीसीबा नवीन मध्ये आता जे योजनेमध्ये मागेन त्याला सोलार मध्ये त्या किट येतात, त्या किट आहेत आपल्याकडे.
हो,
ह्या किट पण एसीडीसी आहे, म्हणजे याच्यावर सोलारची बी मोटर चालते आणि लाईटची पण चालते.
जे समजा काही प्रॉब्लेम दोन्ही चालते समजा सेटअप करावं लागत असेल, सेटअप करावं लागत असेल तर याच्यामध्ये तुम्हाला ते जुन्या याच्यामध्येच तुम्हाला सेटअप करून दिली जाते.
या किट पण आपण स्पेशल, हा स्पेशल आणलं आपण. हो, आणि त्यानंतर काय सर, याची प्राइस बी कमी आहे, कारण की जे आता कंट्रोलर वगैरे त्याच्या प्राइस माणसाला जास्त जातात, याची प्राइस पण कमी आहे.
हो हो 20, 22, 23, 35 लोक जाते. प्राइस कितीपर्यंत पडत आहे?
प्राइस दुकानावर आल्यावर सांगेल.
ठीक आहे, तुम्हाला जसं लागेल तसं त्या हिशोबाने भेटून जाईल ते.
हा, कॉल, माझा नंबर, कॉल नंबर दिलेला आहे, त्याच्यावर कॉल करून मी तुम्हाला प्राइस सांगून देईल.
हो, तर हे पुन्हा अलग आहे तुमच्याकडे. समजा हे नसेल तर त्यांच्याकडे एसीडीसी कंट्रोलर बी आहेत, VFD बी आहेत.
व्हीएफडी, कंट्रोलर नसलं घ्यायचं त्यामध्ये व्हीएफडी पण टाकून देतो आपण.
हे समजा लाईन सिंगल फेस टू फेसवर, आपल्या थ्री फेसवर बी चालते नाही?
त्यानंतर सर्व हे हा थ्री फेस वर पण चालेल.
हा, थ्री फेसवर लाईन कमी असली तर याच्यावर चालवता येते.
हा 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 हा
तर यांच्याकडनं पूर्ण पार्ट आहेत. हे पुन्हा इकडं VFD आहेत अलग अलग.
व्हीएफडी ज्या आपल्या ज्या कंट्रोलर मध्ये एका जर कंट्रोलरचा बॉक्स असला सगळं त्याचं नुसतं व्हीएफडी केला असला तर कमी किमतीमध्ये बसतं व्हीएफडी.
हो, हे चेंज करता येईल समजा, चेंज करून येते.
हो,
तर हे अलग पिना वगैरे तुम्हाला त्याच्यानंतर पूर्ण मटेरियल भेटून जाईल तुम्हाला.
त्यानंतर सर्व मटेरियल आहे आपल्याकडे. हो,
त्याच्यानंतर सोलर पॅनल पण आहेत, समजा फोरतूड वगैरे झाले तर त्यांच्याकडे अवेलेबल आहेत.
आणि त्यानंतर आपल्याकडे सनराईज एंटरप्राइजेस कर मागेन त्याला सोलार याचं पण व्हेंडर आहेत आपण. CRI company आहे आपल्याकडे,
CRI पण वेंडर बी आहे समजा तुमच्याकडनं CRI पूर्ण सपोर्ट वगैरे तुमच्याकडे स्टॉक मागेल याच्यामध्ये.
CRI pump आपल्याकडे मागेन त्याला सर्व सर्व्हिस सेंटरच आहे आपलं शहर.
तर आपल्याला हेडच्या संदर्भात एक माहिती राहिली आहे. तर इथं हे दोन हेड आहेत, जे की 70 मीटरचा एक हेड आहे आणि एक 30 मीटरचा आहे. तर सर आपल्याला पूर्ण माहिती देतील की कोणता हेड कसा पाणी मारेल आणि किती फुटावर पाणी मारेल
30 मीटरचं सर. विहिरीसाठी 30 मीटर हा एकदम उत्तम.
विहिरीसाठी.
विहिरीसाठी 100 फुटापर्यंत
आणि लांबी समजा 100 छड्या 200 छड्या अशी लांबी किती लांबीवर पाणी मारेल.
चालतं चालतं चालतं. 3 HP, 5 HP, 7.5 HP.
आणि हा पंप समजा बोरमध्ये टाकायचा झाला कोणाला तर बोरमध्ये पाणी मारेल ना
आणि बोरमध्ये 120 फुटापर्यंत, हा त्याच्या खाली नाही मारणार.
120 फुटापर्यंत. ठीक आहे. नाही ते तर आपला माझ्याकडे स्वतः चालू आहे, 120-200 फुटापर्यंत चालतं हा पंप शेतकरी बांधवांनो. तरी आपण त्यांच्याकडनं विचारून घेतले, त्यांनी त्यांच्या हिशोबाने कॅल्क्युलेशनच्या हिशोबाने सांगितले. तर ह्या दुसरा एक हेड आहे,
हा 70 मीटर येते सर, हा बोरसाठी असतो.
हे 70 मीटर आहे, हे बोरसाठी असतो स्पेशल, ह्या एरीसाठीच असतो स्पेशल, पण आपण टाकू शकतो तसं काही नाही आहे त्याच्यामध्ये.
हा हा बोरमध्ये टाकू शकतो, पण आपला बोर समजा जास्त पाणी, समजा 100 फूट 50 फुटाहून पाणी लागलं बोरला, 100, 120, 150 फुटापर्यंत हा पाणी कमी मारतो.
हा हो, जास्त जास्त खोला असलं तर पाणी फेकणार नाही, प्रेशर मारणार नाही.
हा विषय 120 पर्यंत फुल पाणी मारतो. विहिरीला जसा मारतो तसाच पाणी मारतो हा बोर मध्ये.
हो ठीक.
हा
तर ह्या 70 मीटरचा आहे एक,
70 मीटरचा हा बोरसाठी 200 फूट असो 250 फुटापर्यंत काम करतो.
किती खोला असला तरी चालते, लांबी किती असली तरी चालते.
200, हा 200 फुटापर्यंत काम करतो, 200 250.
ठीक आहे. पूर्ण ॲड्रेस सांगा मला, काही सांगता नाही आलता एकदा.
हा माझं शॉप सनराईज एंटरप्राइजेस परतूर, साईबाबा पशी सेलू रोडला आपलं शॉप आहे. कॉन्टॅक्ट नंबर 7499068890, 8767632141 हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे. काही अडचण आली कॉल करा. धन्यवाद.